प्राध्यापक समीरजी बागवान साहेब, सोनार समाजाचे, सुतार समाजाच्या नेत्या लक्ष्मीप्रिया पांचाळताई, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या वंजारी समाजाच्या नेत्या ताई, त्याचबरोबर समोर बसलेले या ठिकाणी मराठवाड्यातून आलेले सर्व संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष असतील आमचे मित्र, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस व वंजारा समाजाचे नेते आदरणीय सत्संग भाऊ मुंडे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले अठ्ठावीस तारखेला आपली जी सभा होती, पावसाच्या वातावरणामुळे आपण ती शेतकरी अडचणीत असल्यामुळं आपण ती सभा रद्द केली, पोस्टपोन करून पुढे ढकलली. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी परवा दिवशी सतरा ऑक्टोबर बीडला सगळ्यांनी जमायचा हा निरोप सगळ्यांना दिलेला आहे. म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व संपूर्ण सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून सतरा ऑक्टोबरला बीड येथे दुपारी चार वाजता ओबीसी महाएल्गार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर ओबीसी समाजाचे सर्व नेते या मेळाव्यासाठी येणार आहेत. बीडचे आपल्या पालकमं बीडच्या आपल्या मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण आम्ही निमंत्रण देतोय. त्याचबरोबर माजी पालकमंत्री आमदार आदरणीय धनुभाऊ मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब यांना पण आम्ही आम-, आम-, आमंत्रण देतोय. आणि सतरा तारखेचा हा महाएल्गार मेळावा निश्चितच जे दोन तारखेचं गॅजेट निघालेलं आहे ते गॅजेट रद्द करण्यात यावं म्हणून आम्ही हा मेळावा घेत आहे. जे हैदराबाद गॅजेट दोन तारखेचं जे हुकुमशाहीच्या जोरावर लागू केलं ते रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी घेऊनच आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेत आहोत.
मेळावा एक इकडे दिलेला आहे. छगन भुजबळांनी इथं राजीनामा देऊन मेळावा घ्यावा, अन्यथा आम्ही हा मेळावा उलटून टाकू असा इशारा दिलाय काळ गंगाधर काळकुटे यांनी.
कोण कोण कोण
गंगाधर काळकुटे.
काळे कुठे?
हम्म.
बरं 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 बरं. त्यांचे उद्योगधंदे काय आहेत पाठीमागचे आपण ते शोधावं लागते ना आपल्याला सगळ्यांना. आणि त्यांना काल विखे पाटील साहेब येऊन भेटले, त्यांनी राजीनामा देऊन आले का त्यांना भेटायला? त्यांच्या व्यासपीठावर बरेचसे नेते गेले मराठा समाज. आम्ही कधी म्हणलं का तुम्ही का जाताय त्यांना भेटायला? मग त्यांना एकमेव भुजबळ साहेबच का दिसत आहेत? भुजबळ साहेब जे पस्तीस वर्ष झालं आज ओबीसीची लढाई लढतायत. भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी शिवसेना सोडली आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी लागू करून घेतली आणि त्या माध्यमातून आज सत्तेत असेल सत्तेच्या बाहेर असेल तरी भुजबळ साहेब सातत्याने लढतायत. आज एक ओबीसीचा नेता रस्त्यावरून लढतोय तर तुम्ही त्याला टार्गेट करण्याचं काम करताय. आज मराठा समाजाचे नेते जरांगेंच्या व्यासपीठावर जाऊन बसतात. काल विखे साहेब येऊन गेले, त्यांनी त्यांचा राजीनामा मागितला का?
ते त्यांच्या समाजाचे प्रश्न सोडत, तसे आमचे नेते भुजबळ साहेब यांनी भूमिका घेतलेली. मी ओबीसीचा नेता आहे, नंतर मंत्री आहे, त्यामुळं आज या ठिकाणी सभा उधळायची भाषा कुणी करू नये. प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये दम असतो. असे वैचारिक मतभेद लढा ना तुम्ही, विचाराने विचाराची लढाई लढा. सभा उधळणं, हे करणं, ते करणं ह्या लांबच्या गोष्टी आहेत. तुम्ही जे Maharashtra भर बॅनर लावताय तो पैसा कुठून आला आणि कुठल्या कुठल्या एजन्सीकडून कामं कसे कसे घेतले आम्ही बाहेर काढायचं का मग ते? या खोलात न जाता त्यांनी त्यांच्या समाजाचं काम करावं, आम्ही आमच्या समाजाचं काम करू, हा त्यांना आमची विनंती आहे.
देखील वाद निर्माण झाला होता आणि त्यांना निमंत्रण दिलं गेलं नाही अशी देखील चर्चा होती. काय?
आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं, हे तुमच्याजवळ मी त्या बाईटमध्ये सांगितलं. केजच्या सभेमध्येही त्यांना चिठ्ठी दिली होती, ती चिठ्ठी त्यांनी खाली टाकून दिली, फोनवर बोलणं झालं होतं. आणि भुजबळ साहेब एकमेव लढ नेता आहे, सभागृहात बी लढतो आणि सभागृहाच्या बाहेर बी लढतो. आणि या अगोदरचे आपण बीड जिल्ह्याने पाहिले तर ओबीसीचे मेळावे, एकमेव भुजबळ साहेब का बीड सगळ्यांसाठी. त्यामुळं हा पस्तीस वर्षाचा लढा भुजबळ साहेबांचा आहे. ते कुणाला कुणाला निमंत्रण द्यायचं ते ठरवतील, कार्यक्रम घेण्याचं काम माझं आहे. त्यामुळं हा कार्यक्रम सगळ्या ओबीसी समाजाने एकत्र येऊन कार्यक्रम जोरदार होणार या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो.
भाऊ, याच केले जातात.
या बैठकीमध्ये आम्ही सगळे आमचे जे प्रमुख प्रमुख पदाधिकारी आहेत, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे काही जिल्हाध्यक्ष मराठवाड्यातले असतील आणि सकल ओबीसी समाजाचे सर्व मुस्लिम बागवान आहेत, परीट समाज आहे तिथं, त्यानंतर सोनार समाज आहेत, सुतार समाज, या प्रत्येक समाजाचं प्रतिनिधित्व करणारे प्रत्येक जिल्हाध्यक्ष या ठिकाणी बैठकीला आले आहेत. आणि ही आठ सतरा तारखेचा मेळावा हा कशा पद्धतीने आपण यशस्वी करू आणि बारा बलुतेदार कसे स सगळे रस्त्यावर येतील हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. गावोगावी जाऊन आता आपल्या हातात सात दिवस राहिलेत, प्रचार करू आणि लोकांना एकत्र आणण्याचा आम्ही या ठिकाणी काम करू. ओबीसी महाएल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा मागच्या अठ्ठावीस तारखेलाच आपण आयोजित केला होता, परंतु बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यामध्ये पाऊस खूप पडला आणि अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. म्हणून अठ्ठावीसच्या आदल्या दिवशी सत्तावीसला आदरणीय भुजबळ साहेबांनी पूर्ण विचार करून की आज मेळावा घेण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांच्या बांधावर गेलं पाहिजे आणि शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, म्हणून तो मेळावा आपण पोस्टपोन केला आणि तोच मेळावा आता येणाऱ्या सतरा ऑक्टोबरला बीडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून जो दोन तारखेचा जी आर काढलेला आहे, हैदराबाद गॅजेट, ज्या हुकुमशाहीच्या जोरावर ते गॅजेट काढण्यात आलं होतं आणि ते गॅजेट रद्द करावं ही मागणी आपली या मेळाव्यातून रेटून धरत आहोत. आदरणीय भुजबळ साहेब हे कोर्टाच्या माध्यमातून बी लढाई लढतायत, सभागृहात बी लढ लढाई लढतायत आणि आज रस्त्यावरची लढाई लढायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आदरणीय भुजबळ साहेबांनी आवाज दिलेला आहे. म्हणून बीड जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण मराठवाड्यातील संपूर्ण ओबीसी बांधव या मेळाव्याला हजेरी लावल्याशिवाय राहणार नाही आणि भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी लोक येणार आहेत.
काळकुटे कसं आहे, प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आंदोलन, मोर्चे, निदर्शने, सभा घेण्याचा. आणि आम्ही आमची लढाई आदरणीय भुजबळ साहेबांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे किंवा मी माझा डी एन ए ओबीसी आहे, मी ओबीसी म्हणून पहिला आहे, नंतर मंत्री आहे. आज मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, कोण काळकुटे बाळकुटे कोण असतील त्यांना, किंवा त्यांनी सभा उधळून लावायची भाषा केलेली आहे आणि भुजबळ साहेबांनी राजीनामा द्यावा म्हणतात. अहो, तुमच्या व्यासपीठावर काल विखे पाटील जरांगे पाटलाला भेटून गेले, तुम्ही त्यांचा राजीनामा मागितला का? तुमच्या आंदोलनात पायलीचे पन्नास मराठा नेते येतात, त्यांचे राजीनामे मागितले का? कुठंतरी एकमेव भुजबळ साहेब आज लढतायत, ओबीसीची बाजू घेऊन रस्त्यावर येत आहेत आणि तुम्ही त्यांची सभा उधळण्याची भाषा करताय, हे तुम्हाला शोभलं पाहिजे. कारण की आम्ही आतापर्यंत कधी तुमच्या सभा उधळून लावतो असं कधी म्हणलेलं नाही. आम्ही संयमाने घेतो, संविधानाच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. त्यामुळं आम्ही सभा बिभा उधळायचे लांब सोडा, आपले काय धंदे चालतायत, आपण ते कुठं कुठं बॅनर कसे कसे लावतायत, कुठं कुठून पैसा आणताय, हे सगळं आम्हाला माहिती आहे. कशाला बा बाहेर आमचं काढायला लावता तुम्हाला म्हणावं ते. त्यामुळे ही सभा आमची यशस्वी होणार आहे आणि बावन्न टक्के ओबीसी आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही म्हणत. सभासद ठणकावून इथे या ठिकाणी होईल.